ग्रामपंचायत स्तरावरील सर्व सर्व कामे सुलभ व्हावीत यासाठी पूर्णा पंचायत समितीच्या वतीने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना व नियोजन विभाग, मंत्रालय, मुंबईच्या वतीने ग्रामरोजगार सेवकांना टॅबचे वाटप करण्यात आल्याची माहिती APO किरण बनसोडे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. सदर वाटप कार्यक्रमासाठी गटविकास अधिकारी मयूरकुमार आंदेलवाड, कनिष्ठ सहाय्यक महेंद्र बाविस्कर, APO Girish Shinde, Santosh Kadam, तांत्रिक सहाय्यक अरुण राठोड, कुमार शिवभगतसह आदींची उपस्थिती होती. टॅबबाबत काय म्हणाले किरण बनसोडे, पाहूयात. ग्रामरोजगार सेवकांना रॅमचं वाटप केलं, काय प्रकार आहे?
पंचायत समिती पूर्णा अंतर्गत आज सर्व ग्राम रोजगार सेवकांना आपण टॅबचं वाटप केलेलं आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, नियोजन विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्या मार्फत आपल्याला प्रत्येक ग्रामपंचायतीचं काम सुलभ व्हावं ह्याच्यासाठी प्रत्येक ग्राम रोजगार सेवकाला आता आपण टॅब दिलेला आहे. टॅबमधून ते प्रत्येक ग्रामपंचायतीचं मस्टर काढणार, टाइमली पेमेंट, रिजेक्शन इत्यादी कामं त्यांना ग्रामपंचायती स्तरावर करण्यात यावे ह्यासाठी हे टॅब देण्यात आलेले आहे. पूर्ण ग्रामपंचायतीचं काम सुलभ व्हावं हा हेतू आहे आणि आज आपण दिनांक 15/5 रोजी प्रत्येक ग्रामरोजगार सेवकाला टॅब दिलेला आहे. टॅब वितरण करताना माननीय गटविकास अधिकारी मयूर कुमार अंदेलवाड सर, मी APO Bansode, Girish Shinde, आमचे तांत्रिक साहेब अरुण राठोड आणि महेंद्र बाविस्कर साहेब इत्यादी उपस्थित इत्यादींच्या हस्ते त्यांना आपण आज टॅबचं वितरण केलेलं आहे.
ते टॅब किती दिवस म्हणजे त्याची प्रक्रिया राहणार असते काय?
आपण सर, आता आपण काय करणार आहे, त्यांना एक पूर्ण ग्रामपंचायतीला आज 60च्या आसपास आपण दिलेले आहेत. आणखी राहिलेल्या 10 लोकांना आपण एक 2 दिवसात देऊन देऊ आणि त्याच्यानंतर त्यांचं एक प्रशिक्षण होणार आहे जिल्हा स्तरावर. आपल्या पंचायत समिती स्तरावर त्यांना प्रशिक्षण दिल्याच्या नंतर ते प्रशिक्षण आपण पुढच्या आठवड्यात देणार आहे त्यांना.
त्यानंतर समजा तुमचं काम
त्यानंतर मग त्यांना ते ऑनलाईनचं काम प्रक्रिया पूर्वी चालू राहील.
आणि तेच आज की जसं की आज ग्रामरोजगार सेवकाचं काही शिक्षण नसते अधिकचं, त्याला ते तुमचा जे टॅब आहे चालवता येईल, नाही येईल?
नाही, त्याच्यासाठी प्रशिक्षण आहे. वरिष्ठ वरिष्ठ स्तरावरून आमचे MIS coordinator, जिल्हा स्तरावरचे लोक येणार, त्यांना त्यात आम्ही प्रशिक्षण देणार.
त्या त्या टॅबवर का केवळ MREचंच काम चालेल का इतर बी काही काम?
नाही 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 ते फक्त महात्मा गांधी रोजगार हमी योजनेसाठी टॅब दिलेले आहे. त्याच्यावर फक्त नरेगाचेच काम होणार, अदर कामं नाही होणार.
ओके, धन्यवाद.
Welcome.